आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी. कॉंग्रेसने झनक कुटुंबियावर भरभरून प्रेम केले असून खूप काही दिले सुद्धा आहे. त्यामुळे काँग्रेस पक्ष सोडून जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, अशी प्रतिक्रिया आमदार अमित झनक यांनी एका व्हिडिओ संदेशाद्वारे देऊन पक्ष सोडून जाण्याच्या चर्चांना पूर्णविराम दिला आहे. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेसचा राजीनामा दिल्याने त्यांचे समर्थक असलेले आमदार अमित झनक हे सुद्धा काँग्रेस पक्ष सोडतील अशा चर्चा माध्यमावर सकाळपासून रंगत होत्या. मात्र झनक कुटुंबीय काँग्रेसला कधीच सोडू शकत नाही, अशी प्रतिक्रिया आमदार अमित झनक यांनी दिली आहे. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.
नमस्कार मंडळी, मी रिसोड मालेगावच्या जनतेस सांगू इच्छितो की आज सकाळपासून जी बातमी माझ्या बाबतीत राजीनाम्याची समाज माध्यमांवर, टी व्हीवर चालू आहे, ती सपशेल खोटी आहे. तुम्हाला आश्वस्त करतो, काँग्रेस पक्षाने आमच्या झनक कुटुंबावर अतिशय प्रेम केलेलं आहे आणि भरभरून आम्हाला दिलेलं आहे. त्यामुळे काँग्रेस पक्ष सोडून जाण्याचा विचार मनात कधीच येऊ शकत नाही. धन्यवाद.